नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल आवक आलेली 680 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6800 रुपये, कमाल दर भेटला आहे 7200 रुपये आणि सर्व दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आली 745 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 5150 रुपये, कमाल दर भेटले आहे 7250 रुपये आणि सर्व दर भेटले आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल आवक आलेली 313 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7300 रुपये आणि सर्व दर भेटले आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली 16 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7000 रुपये आणि सर्व दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 7500 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7475 रुपये आणि सर्व दर भेटले आहे 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 350 क्विंटलची, किमान दर भेटले 6625 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्व दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली ती 1380 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7440 रुपये आणि सर्व दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर आवक आले 1500 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. नंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आली 378 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्व दर भेटले 7050 रुपये. नंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आलेली 507 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्व दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ जात आहे H6 मध्यम स्टेपल आवक आलेली 134 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्व दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कळमेश्वर जात आहे हायब्रिड आवक आली 754 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्व दर भेटले 6900 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.